पत्रकार मित्र, मी आणि आमच्या चव्हाण साहेबांनी विचारलं, नितेश ही पूर्ण क्रिकेटची टीम कुठून आणली? म्हणून आमचे पत्रकार मित्र आहेत आणि जिल्हाभरचे इथे आलेले आहेत. मालवण नगर परिषदेच्या प्रचाराच्या निमित्ताने ऐतिहासिक अशा टोपीवाल्या ग्राउंडवर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगराध्यक्षाकडे सर्वच उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब आणि आम्ही सगळे भारतीय जनता पक्ष म्हणून आमची बाजू मांडण्यासाठी आपल्यासमोर इथे उपस्थित आहोत. या निवडणूक मालवण नगर परिषदेची कित्येक कारणांनी तशी महत्त्वाची आहे. तुम्ही मला विचारलं तर ही मालवण नगर परिषदेची निवडणूक ही ह्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. कारण का ह्या शहराचा विकास हा सन्मान्य राणे साहेबांनी एकोणीसशे नव्वद पासून, जेव्हापासून ते इकडचे आमदार झाले, पहिला त्यांचा मतदारसंघ मालवण आणि kankavli मतदारसंघ होता आणि तेव्हापासून या मालवणचा विकास, या मालवण शहराचा विकास त्यांनी अतिशय बारकाईने पाहत ते आलेले आहे. पर्यटन दृष्टिकोनातून हा शहर, हे शहर अजून विकसित कसं व्हावं, या शहरामध्ये आलेला पर्यटक हा जास्तीत जास्त वेळ ह्या शहरामध्ये कसा थांबावा, विविध प्रकल्प रॉक गार्डन सारखे आपल्या या मालवण शहरामध्ये आणून सन्मान्य राणे साहेबांनी या शहराला एक वेगळं महत्त्व प्राप्त करून दिलं आणि त्याचमुळे या मालवण शहराचा विकास करण्याची जबाबदारी ही आमच्या खांद्यावर आता अजून अधिक आहे. कारण का ह्या शहराच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या sindhudurg जिल्ह्याचं पर्यटन वाढवायचं असेल तर मग मालवण असो, देवगड असो, vengurla असो, हे तिन्ही किनारपट्टीच्या बाजूने असलेले हे आमचे तालुके त्यांना पर्यटनाच्या दृष्टिकोनातून इकडे विकास आणि रोजगार वाढवण्याची अतिशय सुवर्ण संधी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे. मी जेव्हा देवगडचा आमदार झालो तेव्हा मला देवगड जामसंडे शहर, जिथून मी असो, आमचे गोगटे साहेब असतील, देवगड शा-, जामसांडेच्या शहराचा विकास हा कोणाच्या धर्तीवर करायचा, कोणाला आदर्श म्हणून आम्ही नजरेसमोर ठेवायचं, तर माझ्या नजरेसमोर मालवण शहराच्या विकासाचा आराखडा तेव्हा आलेला होता. ते सन्मान्य राणे साहेबांनी ज्या पद्धतीने या मालवण शहराला एक आदर्श पर्यटनाच्या आधारावर आधारावर विकसित झालेलं शहर म्हणून ते तयार करत होते, त्याच धर्तीवर देवगड शहरात देवगड जामसांडेचा विकास मी माझ्या कारकिर्दीमध्ये करण्याचा प्रयत्न करतो आहे. शेवटी ह्या शहरामध्ये आलेला पर्यटक, मग तो आपल्या राजकोटकडे असलेला भव्य शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे असो, विविध आपल्या ह्या मालवणमध्ये सुरू असलेले ॲडव्हेंचर स्पोर्ट्स असो, या सगळ्या माध्यमातून या मालवण शहरामध्ये जास्त जास्त पर्यटक जेव्हा येतील तेव्हा जाऊन मालवण शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढू शकतं. अशा दृष्टिकोनातून नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. जो आमचा जो उल्लेख आमच्या प्रभाकर सावंत साहेबांनी केला, एक चांगली संधी आपल्याला चालून आलेली आहे. देशात आणि राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. प्रधानमंत्री असो, आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो, हे सगळेच्या सगळे भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे प्रत्येकाचा प्रत्येकाचा प्रत्येकाची मदत या मालवण शहराच्या विकासासाठी आम्ही घेऊ शकतो, मागू शकतो. अशा पद्धतीची चांगली परिस्थिती या शहरामध्ये येऊन टकलेली आहे. आज कुठल्याही पद्धतीची मदत आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे, मी किंवा रवी चव्हाण साहेब आम्ही गेलो तर आमचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब आम्हाला नाही बोलणार नाही, ते मदतच करणार. ते नाही, ते sindhudurg आहे, मालवण आहे, तुम्हाला जेवढी काही विकास निधी असेल ते मी माझ्या माध्यमातून तुम्हाला निश्चित पद्धतीने देईन, हा शब्द आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. म्हणून या सगळ्या बाबतीचा विचार आणि प्रचार आणि प्रसार शिल्पाताई आपल्याला मालवण शहरवासियांच्या समोर करायचा. विकास हाच आपला अजेंडा असला पाहिजे. बाकी इकडे तिकडे तुम्ही विचार करू नका हो. निवडणुका असतील तर या सगळ्या गोष्टी होणारच. आपण तरबेज असलं पाहिजे. आम्हाला बघा बुलेट प्रूफ झालेलो आहे. हा? निवडणुका आल्या तर आरोप कुठल्या पद्धतीचे आमच्या राणे कुटुंबावर होतात ह्याला आता त्याच्याबद्दल वेगळी पीएच डी करायला लागेल. तुम्ही काय चिंता करू नका. हे निवडणूक आपण निवडणूक इलेक्शन विकासाच्याच अजेंडावर आपण लढवली पाहिजे, विकासाच लोकांच्या समोर घेऊन गेलो पाहिजे. इकडे तिकडे या सगळ्या गोष्टी आपण करत राहिलो तर जनता त्याच्यामध्ये विचलित होते आणि ती आपल्यासाठी चांगली बाब नाही. विकासाच्याच आधारे अगर आपण जनतेसमोर गेलो लोक आपल्याला बघून लोकांना आत्मविश्वास वाटला पाहिजे की नाही, अगर ह्या माझा नेता असेल, हा माझा नगराध्यक्ष असेल तर तो माझ्याही आयुष्यामध्ये परिवर्तन आणेल, असा आत्मविश्वास आपल्याला बघून मिळाला पाहिजे, आपल्याला बघून मिळाला पाहिजे. ही हिंमत आपल्यामध्ये आली पाहिजे. आपण अगर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वगैरे घेतो, अहो महाराजांनी स्वराज्य जेव्हा स्थापन केलं किंवा महाराजांचा स्वराज्याचा प्रवास हा काय सोपा होता का? महाराजांची सैन्य हे मुघलांच्या तुलनेमध्ये तेवढी मोठी होती का? तसं असताना पण आपला छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्वराज्य स्थापन करून जो इतिहास घडवला आणि आपण अगर त्यांच्याकडून अगर प्रेरणा घेत असू तर ह्या निवडणुकीमध्ये विकासाच्याच अजेंडावर आपण बोललं पाहिजे आणि मतं मागितली पाहिजे असं मानणारा मी आहे, असं मानणारा व्यक्ती. म्हणून या सगळ्या गोष्टीचा आवर्जून आपल्यासमोर उल्लेख मला करायचा आहे. शेवटी विकास करण्यासाठीच आम्हाला ह्या निवडणुका लढवायच्या. विकास मालवणच्या प्रत्येक नागरिका नागरिकापर्यंत पोहोचवणं, एक आदर्श पर्यटनाच्या आधारे विकसित शहर कुठलं असेल तर महाराष्ट्रामध्ये फक्त मालवण शहराचंच नाव घेतलं पाहिजे, अशा पद्धतीची ओळख आपल्याला मालवण शहराची निर्माण करायची. म्हणून या सगळ्या बाबतीची तयारी, या सगळ्या बाबतीचा विचार मालवण शहराच्या मतदारांनी निश्चित पद्धतीने करावा हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने उल्लेख करतो. जास्त वेळ घेणार नाही, कारण की आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब पण बोलणार आहेत आणि ह्यानंतर आम्हाला kankavli मध्ये पण जायचं आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगेन, मालवणचे आमचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळेच उमेदवार हे आपल्यासमोर आपली सेवा करण्यासाठी आम्ही उभे केलेले आहेत. आज प्रदेशाध्यक्ष साहेब आहेत, मी आहे, राणे साहेब आहेत. आपल्या या शहरामध्ये जो काही विकास करायचा आहे तो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमची असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.